महाराष्ट्रात अडकलेले इतर राज्यातले कामगार, पर्यटक आणि विद्यार्थ्यांकरता दिलासादायक बातमी आहे. त्यांचा परतीचा मार्ग मोकळा झाला. या संदर्भातील ऑर्डर मुख्य सचिवांनी काढली आहे. त्यामुळे लॉकडाऊन सुरू झाल्यापासून इतर राज्यातले महाराष्ट्रात अडकलेले आता आपल्या घरी जाऊ शकणार आहेत. एक दिलासादायक बातमी आपण बघतोय. महाराष्ट्रात अडकलेले इतर राज्यातले कामगार, पर्यटक आणि विद्यार्थ्यांकरता एक दिलासादायक बातमी आहे. त्यांचा परतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. या संदर्भातील ऑर्डर मुख्य सचिवांनी काढली आहे. त्यामुळे लॉकडाऊन सुरू झाल्यापासून इतर राज्यातले महाराष्ट्रात अडकलेले आता आपल्या घरी जाऊ शकणार आहेत. त्यामुळे एक मोठा दिलासा मिळालेला आहे. आपण बघतोय आता या सगळ्या कामगारांची किंवा विद्यार्थी असतील, पर्यटक असतील यांची व्यवस्था त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये न्यायला कशी केली जाते हे आता बघावं लागणार आहे. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अगोदरच स्पष्ट केलेलं आहे की सार्वजनिक वाहतूक पुढच्या आदेशापर्यंत सुरू होणार नाही. कालही केंद्र सरकारनं सांगितलेलं आहे की दोन राज्यांची परवानगी असेल तर कामगार, पर्यटक आणि विद्यार्थ्यांना आपापल्या घरी जाता येईल, आपल्या राज्यामध्ये जाता येईल. तर तशी ऑर्डर आज मुख्य सचिवांनी महाराष्ट्राच्या सुद्धा काढलेली आहे. महाराष्ट्रात अडकलेले इतर राज्यातले कामगार, पर्यटक आणि विद्यार्थी हे आपल्या आपल्या गावी जाऊ शकतात, आपल्या राज्यामध्ये जाऊ शकतात. त्यांचा परतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. या संदर्भातली ऑर्डर मुख्य सचिवांनी काढली आहे. त्यामुळे लॉकडाऊन सुरू झाल्यापासून इतर राज्यातले महाराष्ट्रात अडकलेले कामगार, पर्यटक, विद्यार्थी, मजूर, नोकरदार हे सगळे आपल्या घरी जाऊ शकणार आहे. त्यामुळे एक दिलासादायक बातमी आहे. लॉकडाऊनमुळे सगळे सर्व वाहतूक बंद झाली होती आणि याच अनुषंगाने अनेक मजुरांनी पायी चालत जाऊन आपली गावं सुद्धा गाठलेली होती. अधिक माहिती घेऊयात. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, काय सांगशील या ऑर्डरबद्दल? काही कारणांमुळे सागरशी आपला संपर्क तुटलेला आहे, पण एक दिलासादायक बातमी आपण बघतोय. कारण लॉकडाऊन बंद लॉकडाऊन झाल्यानंतर संपूर्ण वाहतूक यंत्रणा बंद झाली होती आणि अनेक मजुरांनी पायी चालत शेकडो किलोमीटरचा प्रवास पायी करत ते आपापल्या राज्यामध्ये पोहोचले. उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान अशा अनेक राज्यांमध्ये हे कामगार चाल पायी चालत पोहोचले. कोणी रस्त्यानं चालत गेलं, कोणी रेल्वेच्या ट्रॅकवरून चालत गेला. अशा पद्धतीनं त्यांनी आपापलं गाव गाठलं. छुप्या पद्धतीनंही जाण्याचा, अत्यावश्यक सेवेमध्ये असलेल्या टँकर, भाजीच्या गाड्या, कंटेनर यांच्यामधूनही जाण्याचा काही प्रयत्न केला. मात्र आता त्यांच्यासाठी दिलासादायक बातमी आहे. राज्य सरकारनं एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रात अडकलेले इतर राज्यातले कामगार, पर्यटक आणि विद्यार्थ्यांकरता ही दिलासादायक बातमी आहे. पुन्हा एकदा जाऊयात. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर,
संदीप, एक मोठा दिलासा देणारी गोष्ट आहे, कारण की काल केंद्र सरकारने निर्णय घेतला होता की जे परप्रांतीय लोक आहेत, जे महाराष्ट्रामध्ये अडकलेले आहेत किंवा इतर राज्यांमध्ये अडकले आहेत, त्यांची ने आण करण्याच्या संदर्भातला निर्णय झाला. आज राज्य सरकारचे मुख्य सचिव अजोय मेहता यांनी या संदर्भात ऑर्डर काढलेले आहेत. दुसरीकडे राज्याचे महसूल प्रधान सचिव जे आहेत नितीन करीर यांच्या प्रमुख अप्पर मुख्य सचिव नितीन करीर यांच्या अंतर्गत एक डेस्क देखील स्थापन करण्यात आलेला आहे आणि त्यांचे जे क्रमांक आहेत ते देखील सरकारच्या वतीने जाहीर करण्यात आलेले आहेत. ज्या लोकांना जायचं आणि येण्याचं आहे त्या संदर्भात समन्वय करण्याचं काम, तसंच इतर कोणत्या समस्या असतील तर त्याचं कॉर्डिनेशन करण्याचं काम या डेस्कच्या माध्यमातून केलं जाईल. प्रत्येक जिल्ह्यामध्ये राज्याचे कलेक्टर हे प्रमुख असतील आणि त्यांच्या माध्यमातून त्या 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 जिल्ह्यातले जे कामगार असतील, विद्यार्थी असतील त्यांना मूळ त्यांच्या गावी जाण्याची व्यवस्था करण्यात येईल. तसंच त्यांचे टेस्ट देखील करण्यात येतील इथून जाताना आणि तिथे गेल्यावर देखील त्यांना होम क्वारंटाईन व्हावं लागेल चौदा दिवस, असं सांगण्यात आलेलं आहे.
अगदी धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.